गेल्या 1.5 वर्षांपासून पाणीपुरवठा तसंच नगररचना विभागातील भ्रष्टाचाराबाबत आवाज उठवत असूनही बोगस नळ कनेक्शन देणाऱ्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांवर आज तागायत कोणतीही कारवाई झाली नसल्याचा आरोप शिवसेनेचे उपतालुका प्रमुख विनायक एडके यांनी करत संजय नगरातील नंदकुमार सुतार यांचं घर अतिक्रमण करून बांधण्यात आल्याचं कारण देत ते पाडण्यासाठी गेलेले संबंधित अधिकारी हे कोणत्या कायद्यानुसार ते घर पाडण्यासाठी गेले याचा खुलासा व्हावा. या संदर्भातील आंदोलनानंतर चौकशी करून तक्रारदार म्हणून नंदकुमार सुतार यांना बोलावून चर्चा करण्याचं आश्वासन उपायुक्तांनी दिलं असतानाही आजपर्यंत एकदाही चर्चेसाठी बोलावलं नसून आता सुतार यांच्यावर घर पाडण्यासाठी प्रक्रिया सुरू झाल्याचं समजतंय. परंतु सुतार यांनी मोजणीला अर्ज केला असताना महापालिका उपायुक्त यासाठी गडबड का करतायत असा सवाल विनायक येडके यांनी उपस्थित केलाय. दरम्यान एका संघटनेच्या दबावाखाली उपायुक्त हे पाऊल उचलत असल्याची शंका येडके यांनी बोलून दाखवली आहे. चुकीची कारवाई केल्यास पालकमंत्र्यांच्या गाडीसमोर आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
जय महाराष्ट्र. मी विनायक एडके, शिवसेना उपतालुका प्रमुख, सांगली. आम्ही गेली 1 ते 1.5 वर्ष झालं महानगरपालिकेचा भ्रष्टाचार, पाणी पुरवठा विभाग असू दे नाहीतर नगर रचना विभाग असू दे, वेळोवेळी कागदपत्रे समक्ष भेटून अधिकाऱ्यांना वेळोवेळी सांगून सुद्धा वेगवेगळी आंदोलनं, 2 उपोषणं झाली तरी सुद्धा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग येत नाही. जाग येत नाही म्हणजे त्यांनी झोपेचं सोंगच घेतलेलं, यांना जागच व्हायचं नाही आहे. कारण आम्ही 26 तारखेला 25 फेब्रुवारीला ज्या न्यायासाठी उपोषणाला बसलो होतो, सुतार नंदकुमार सुतार यांचे बेकायदेशीररित्या घर पाडण्यासाठी गेलेले अधिकारी मगदूम व घोरपडे यांची 10 जणांची टीम, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे नोंद व्हावे, त्यांची चौकशी व्हावी, कोणत्या कायद्याअंतर्गत सुतार यांचे घर पाडण्यासाठी गेले त्याची चौकशी व्हावी, यासाठी आम्ही आंदोलनाला बसलो होतो. सदर विषय हा उपायुक्त साहेब स्वतः हाताळत आहेत. त्यांनी आम्हाला उपोषणाच्या दरम्यान तुमच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या तक्रारींचं निरसन करू व तुम्हाला तक्रारदार म्हणून समक्ष बोलावून घेऊन मग पुढील आम्ही आदेश काढू असे आम्हाला आश्वासन दिलेले होते. आजपर्यंत कोणतीही मीटिंग किंवा चौकशीसाठी आम्हाला बोलवलेलं नाही व सुतार यांच्यावर बेकायदेशीररित्या कारवाईची प्रोसेस सुरू आहे असे आम्हाला महानगरपालिकेतूनच कळालेलं आहे. त्या बाबतीत आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन देण्यासाठी काल आलो असता आयुक्त साहेब मुंबईला गेलेले आहेत असं समजलं, उपायुक्त साहेब नव्हते. त्यामुळे आम्ही ते निवेदन पोर्टलवर आपले सरकार ह्याच्यावर सुद्धा टाकलेले आहे. त्यांनी दिलेल्या नोटीसला उत्तर सुद्धा दिलेलं आहे. आणि काल आम्ही आयुक्तांना त्यांच्या लेखनिक विभागाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही पाणी पुरवठा विभागामधील आनंद यांच्यावर सर्व प्रूफ असताना, त्यांना निलंबित केलेलं असताना त्यांच्यावर फौजदारी गुन्हे का नोंद होत नाहीत? त्यांची सर्व जे गुन्हे केलेले आहेत ते उपायुक्तांनी मान्य केलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई 8 ते 10 दिवसात करतो म्हणलेले, त्यांच्यावर कारवाई न करता सुतार यांचेच घर बेकायदेशीररित्या पाडण्याचा प्रयत्न का महानगरपालिका करत आहे, एवढा त्यांना का रस आहे, याचा प्रश्न आम्ही उपायुक्त साहेबांना विचारतो, कारण ते स्वतः ह्या चौकशी कमिटीचे प्रमुख आहेत. उपायुक्त साहेबांनी गडबड करून त्यांचे गुंठेवारी प्रमाणपत्र रद्द केलेले आहे. आम्ही सरकारी मोजणी सुद्धा मागवलेली आहे. एवढं का गडबड करत आहे महानगरपालिका? कोणाच्या आदेशाने चालत आहेत? एक संघटना आहे, समाजसेवक आहेत, त्यांच्या दबावाखातीर ही कारवाई चालू आहे अशी आम्हाला शंका आहे. तरी त्यांच्यावर जर कारवाई नाही झाली तर आम्ही तहसीलदार आणि कलेक्टर साहेबांना निवेदन देऊ आणि सुतार साहेब व आम्ही सुतार साहेबांवर जर चुकीची कारवाई झाली तर आत्मदहनाचा इशारा, पालकमंत्री दर सोमवारी सांगलीमध्ये असतात, त्यांच्या गाडीच्या समोर आत्मदहनाचा इशारा आम्ही देत आहोत. एवढंच.